नमस्कार मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस या अनुदानासाठी राज्यातील शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तर अशा प्रतीक्षेत लाभार्थ्यांना एक अत्यंत आणि महत्त्वाची आनंददायक बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, तुम्हाला आनंददायी बातमी मिळवण्यासाठी आपला चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करावं लागेल आणि तुमच्यापर्यंत नवीन नवीन माहिती येण्यासाठी आपल्या चॅनलला बेल आयकॉनची घंटी दाबावं लागेल, त्याला प्रेस करावं लागेल, तरच तुम्हाला माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत. तर मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस याचं अनुदान कुठल्या शेतकऱ्यांना जमा झालेलं आहे तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुमचं आधार संलग्न म्हणजे आधार सीडिंग ज्या अकाउंटला तुमचं आहे त्याच अकाउंटला तुमचं हेक्टरला 5000 रुपये आणि 2 हेक्टरला 10,000 रुपये तुमच्या अकाउंटला पडलेले आहेत. काही वेळानं पडतील किंवा पडणार आहेत. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना PM आणि नमोचा हप्ता येतो त्या लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. त्यांचं मुख्यमंत्र्यांनी 50 लाख प्लस लाभार्थ्यांना त्याचं वितरण 5000 रुपये केलेलं आहे हेक्टरी. आणि जर 2 हेक्टर असेल तर 10,000 तुमच्या अकाउंटला जमा झालेले असतील, जमा होणार आहेत आणि होत राहणार आहेत. तर मित्रांनो, त्यासोबत तुमच्या खात्यात आले का ते कसं पाहायचं तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला scagrdbt.mahait.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला तांत्रिक सहाय्यासाठी लॉग इन ते दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी eKYC करण्यासाठी तुम्हाला हे पोर्टल प्रदर्शित केलेलं आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या गावात कृषी सहाय्यक असतील आणि कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून तुम्हाला लॉग इन त्यांचा ID पासवर्डमधून तुम्हाला तुमची KYC करावी लागणार आहे आणि डिस्बर्समेंट स्टेटसला तिथून तुम्हाला लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या सेंटरवरती जाऊन तुम्हाला तुमचा आधार संलग्न अकाउंटला ते पैसे येण्यासाठी तुमचं आधारला मोबाईल लिंक असणं आवश्यक असून तुम्हाला त्याचं OTP टाकल्यानंतर तुमचं KYC होणार आहे आणि त्याची पावती तुम्ही जपून ठेवायची आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला तुमचं अनुदान तुम्हाला वितरित झालेलं आहे. आज तारीख 30 सप्टेंबर 2024 या रोजी तुम्हाला अकाउंटला तुमच्या 5000 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि प्रति हेक्टरी 5000, जास्तीत जास्त 10,000. तर मित्रांनो, हे अनुदान येण्यासाठी तुम्हाला तुम्हाला eKYC करणं अत्यंत बंधनकारक आहे. आणि ज्या शेतकरी लाभार्थ्यांचं यामध्ये नाव नाही त्यांना PM किसान जर हप्ता येत असेल तर त्याची KYCची गरज नाही. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.